साबुदाणा वडा आतून कच्चा राहतो गिच्चा होतो किंवा तळताना फुटतो का तसं असेल तर आज हा व्हिडिओ जरूर बघा मी परफेक्ट प्रमाणात न फुटणारा न गिच्चा होणारा असा मस्त साबुदाणा वडा तुम्हाला दाखवणार आहे चला मग सुरुवात करूया तर वड्यासाठी काल रात्री मी एक वाटी साबुदाणा भिजवून ठेवला होता आधी साबुदाणा अलग हातांनी धुवून घेतला आणि त्याच्यात मग तीन चौथाई कप पाणी घालून म्हणजे थ्री फोर्थ कप पाणी घालून त्याला भिजवून ठेवला होता हवं तर तुम्ही फक्त दोन तास ही भिजवू शकता तर एक वाटी म्हणजे हा एकशे पन्नास ग्राम साबुदाणा आहे सर्वात आधी एका परातीत हा साबुदाणा थोडासा मळून घ्यायचा आहे पूर्ण पीठ नाही करायचे पण पन्नास टक्के तरी चांगला बारीक व्हायला हवा त्याच्यात चवीला मीठ पण घातलं आहे आता यातच बटाटा ही अगदी बारीक होईपर्यंत कुसकरून घ्यायचा आहे बटाट्यात अजिबात गुठळा राहायला नको छान मऊ एकजीव झाला की वडे तुटत फुटत नाही एकशे पन्नास ग्राम साबुदाण्यासाठी एकशे पन्नास ग्रामच मी बटाटा पण घेतला आहे पण साबुदाणा धुवून भिजवून ठेवला की फुगला त्याच्यामुळे त्याचं प्रमाण खूप जास्त दिसत आहे पण वजनानी दोन्ही एकत्रच घ्यायचं आहे बटाटा अगदी गरमागरम असतानाच कुस्करायचा म्हणजे अगदी छान मऊ एकजीव कुसकरला जातो गार झालेला बटाटा कुसकरायला घेतला तर त्याच्या गुठळ्या राहतात आणि शक्यतोवर कोरडा जो असेल तो बट बटाटा घ्यावा तो चिकट असणारा काही वेळा बटाटा चिकट असतो तर त्या प्रकारच्या जातीचा घेऊ नये चला माहिती याच्यात बाकीचे वस्तू पण घालून घेऊ त्याच्यात पाऊंड टेबल स्पून कश्मीरी लाल मिरची घातली रंग छान येतो दोन खरडलेल्या मिरच्या घातल्या आहेत आणि अर्धा कप दाणे ओबडदोबड कुटलेले म्हणजे जाडसर कुटलेले हे भाजलेले आणि कुटलेले दाणे आहेत त्यासोबत थोडंसं आलं पण किसून घेऊ आणखीन आपण याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा भर जिऱ्याची पावडर पण घालून घेऊ तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खं जिरं पण घालू शकता ही जिऱ्याची पावडर घरी केलेली आहे के याच्यात काही भेसळ नाही आहे आता हे सगळं एकत्र एक करून आपल्याला छान मऊ होईपर्यंत कालावून आहे तर आता हे छान मस्त एकजीव आहे याचा गोळा पण आता छान होतोय म्हणजे आता हे तयार आहे त्याला चाकण ठेवून दहा मिनटं बाजूला ठेवून आणि त्या मधल्या वेळात आपण मस्त रसरशी तशी चविष्ट एक चटणी करून घेऊया वड्याबरोबर खायला चटणी तर हवीच ना चटणीसाठी आपल्याला मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर एक दोन मिरच्या पाववटी भाजलेले दाणे जिरे मीठ साखर आणि लिंबू आपण नंतर घालूया तर हे सगळं आधी आपण भरड वाटून घेऊया नंतर पाणी घालून याला अगदी बारीक गुळगुळीत वाटायचं आहे दाण्यामुळे ही चटणी मस्त वाटली जाते चटणी तुम्हाला झन्नाट आवडत असेल तर मिरच्या थोड्या जास्ती घाला चटणी आपली तयार आहे तर याच्यात आपण अर्ध लिंबू पिळून घेऊन चांगलं कालवून घेऊ चल आता आपण वडे थापून घेऊया आता तर एवढ्या प्रमाणात माझे बारा वडे झाले आहेत हे वडे छान गोल करून हातावर थापून अगदी पातळ लाटायची नाही पण हातानेच दाबून दाबून चांगले पातळ करून घ्यायचे शिवाय मधोमध त्याला मध्ये दाबायचं त्याच्यामुळे वडे तळताना हे छान फुकतात आणि आतून कच्चे राहत नाही बरं या प्रमाणात बारा वडे झाले तर तुम्हाला केटरिंगसाठी किंवा ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्हाला हे बरोबर माहिती आहे किती सापुदणा घ्यायचा किती बटाटा घ्यायचा आणि या सगळ्या गोष्टींचा तुम्ही हिशोब करा तुम्हाला किती खर्च आला शिवाय इंधनचा खर्च लावा आणि जो काही त्याचा खर्च येईल त्याच्यात तिप्पट तुम्ही आपल्या कस्टमर्सला चार्ज करू शकता तर आता आपण तळणीकडे वळूया वडे तळताना तेल चांगले तापलेले असावे तेल तापलेले नसेल तर वडे तेलकट कड़ होतात कढईत वड्या सोडताना सावकाश सोडावा नाहीतर अंगावर तेल उडायची भीती असते हे वडे तळायला वेळ लागतो बटाटे वड्यांसाठीपेक्षा जास्त वेळ लागतो असेच हे वडे आलटून पलटून दाबत दाबत खमंग लाल होईपर्यंत वडे तळायचे हे अजिबात तेलकट होत नाही आणि छान कुरकुरीत राहतात नंतर तर मऊ पडणारच पण काढल्यानंतर लगेच खडले तर खूप छान कुरकुरीत राहतात आतून कच्चे नाही गिच्च नाही असे मस्त पैकी वडे तयार होतात पण जर काही कारणाने तुम्हाला साबुदाणा पचत नसेल आवडत नसेल तर मी भगरची रेसिपी पण अपलोड केली आहे तर ती चॅनलवर जाऊन जरूर बघा तर असेच आपण बाकीचे सगळे वडे पण तळून घेऊया जास्ती तेल घातलं कढईमध्ये किंवा मोठी कढई घेतली ते एकदम सहा सात सहा सात पण तळता येतात आता बारा वडे तळायला काही फार वेळ लागणार नाही तर आपले असे खमंग कुरकुरी साबुदाणा वडा तयार आहे उपासाला तर जरूर करूच करूनच बघा पण सुद्धा खायला मधल्या वेळेला किंवा कोणी आलं गेलं तर त्यांच्यासाठी करायला पण आहे खूप सोपे आणि असे चविष्ट वडे आहेत सगळ्यांना अतिशय आवडणारे तर जरूर करून बघा आणि मला अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मी लवकरच एखादा अशाच सोप्या रेसिपीसोबत पुढच्या वेळेस तुम्हाला भेटेन तोपर्यंत नमस्कार